नमस्कार, Crossline News मध्ये मी डॉक्टर दिलीप शिंदे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आता सर्वांनाच वेध लागलेले आहेत विधानसभा निवडणुकीचे. तसं पाहता नांदेड जिल्ह्यामध्ये असे काही मतदारसंघ आहेत की ज्या मतदारसंघाबद्दल अनेकांना उत्सुकता आहे. नांदेड लोकसभा निवडणुकीमध्ये प्रतापराव पाटील चिखलीकरांचा पराभव झाल्यानंतर ते आता विधानसभा निवडणूक लढवतील का असा प्रश्न उपस्थित होत असतानाच नुकतीच लोहा इथं एक सभा झाली. त्यांच्या चाहत्यांनी, कार्यकर्त्यांनी एक सभा घेतली. खरं तर ती पक्षाची सभा नव्हती, चाहत्यांची सभा होती आणि त्या मेळाव्यामध्ये म्हणजे रसाळीचं जेवणही ठेवण्यात आलं होतं आणि त्या मेळाव्यात प्रतापरावांनी उपस्थितांना संबोधित केलं आणि ज्यांना खुमखुमी आहे आणि ज्यांना जिरवून घ्यायचं आहे अशा लोकांनी या मतदारसंघात पाऊल ठेवावं असं आव्हान त्यांनी दिलेलं आहे. या मतदारसंघाबद्दल अनेक अनेकांना उत्सुकता आहे. प्रतापराव पाटील चिखलीकर खरंच या मतदारसंघात निवडणूक लढवतील का किंवा अन्य संभाव्य उमेदवार कोण राहतील आणि एक साधारणतः ही निवडणूक कशी राहील, या निवडणुकीचं चित्र कसं राहील या संदर्भामध्ये आज आपण चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहेत माझे पत्रकार मित्र नरेश दंडवते. खरं तर कंधार लोहा म्हणजे आत्ता पूर्वीचा कंधार लोहा आणि आत्ताचा लोहा मतदारसंघ, या लोहा मतदारसंघाचं नेतृत्व मागील अनेक वर्षापासून अनेकांनी केलेलं आहे. केशवराव धोंडगे, शंकरांना धोंडगे, प्रतापराव पाटील चिखलीकर, रोहिदास चव्हाण आणि आता श्यामसुंदर शिंदे हे या मतदारसंघाचं नेतृत्व करत आहेत.
रोहिदास.
लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर प्रतापराव पाटील चिखलीकर विधानसभा लढवणार का अशी अनेकांना उत्सुकता आहे आणि त्यांनी सांगितलं की जर पक्षानं आदेश दिला तर आपण ती निवडणूक लढवू. पण परवा जी सभा झाली किंवा एक स्नेहमिलन त्या ठिकाणी झालं तर त्यावरून नरेश आपल्याला काय म्हणता येईल की प्रतापराव पाटील चिखलीकर लोहा मतदारसंघात जातील का?
मुळात तर काय आहे की प्रतापराव पाटलांचा हक्काचा मतदारसंघ लोहाच होता.
बरोबर,
भाजपमध्ये प्रवेश करण्यापूर्वी सहा सात वर्षापूर्वी त्यांनी तिथं शिवसेनेचे शिवसेनेकडून निवडणूक निवडून आले होते.
लढवले. हां हां बरोबर आहे, बरोबर.
तत्पूर्वी ते अपक्षही निवडून आले होते आणि त्या मतदारसंघात प्रतापराव पाटील चिखलीकर यांना मानणारा मोठा वर्ग आहे आणि आत्ताचेही विद्यमान आमदार श्यामसुंदर शिंदे आहेत, ते त्यांचे मेवणे आहेत, पण त्यांच्या निवडणुकीतही चिखलीकर परिवारानं झोकून देऊन काम केलं होतं.
हं, हं. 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 बरोबर.
त्यामुळं हा मतदारसंघ पारंपरिक चिखलीकरांचा आहे आणि ते तिथं उभं राहतीलच.
हं, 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 हं. हं, हं, हं.
मध्यंतरी काय झालं होतं की प्रताप पाटील नांदेड लोकसभा जर निवडून आले असते तर त्यांचे चिरंजीव प्रवीण पाटील तिथं इच्छुक होते.
हं, हं.
त्यांनी त्या पद्धतीनं मागील पाच वर्षात कामही सुरू केलं होतं.
हं, हं. व्यूहरचना केली होती.
पण आता दुर्दैवाने त्यांचा नांदेडमध्ये पराभव झाला आणि प्रतापराव पाटील, मला असा विश्वास आहे की ते त्या ठिकाणी निवडणूक लढवतील.
हं. अगदी, कारण त्यांनी जो इशारा दिलाय किंवा आव्हान दिलंय की ज्यांना खुमखुमी आहे किंवा जिरून घ्यायचंय त्यांनी या मतदारसंघात यावं.
आता मूळ काय आहे की जिरून किती जणाला घ्यायचं आहे हा एक मोठा प्रश्न आहे.
हां. हां, हां, हां. बरोबर आहे.
परंतु अनेक उमेदवार असे आहेत मागील पाच वर्षापासून ते कामाला लागलेले आहेत.
हं. हं, हं.
जसं आपण मी आता प्रवीण पाटलाचा उल्लेख केला, तसं एकनाथ पवार म्हणून मूळ भाजपचे, परंतु त्यांना असं चित्र लक्षात आलं की इथं काय आपली डाळ शिजणार नाही म्हणून त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि ते शिवसेनेकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत.
हं. हं. हं, हं, हं. हं. बरं.
तसं प्रवीण झाला, त्याच्यानंतर एकनाथ दादा झाले आणि विद्यमान आमदारही आहेत, त्यांच्या सौभाग्यवती आशाताई उभं राहण्याच्या तयारीत आहेत.
हं, हं, हं. हं. बरोबर, बरोबर. म्हणजे एकंदर लोहा मतदारसंघामध्ये जी निवडणूक होईल, आत्तापर्यंत आपण बघितलं चित्र की ही दुहेरी निवडणूक व्हायची साधारणतः.
बरोबर बरोबर.
मागच्या टर्ममध्ये वंचितचे शिवा नरंगले आल्यानंतर ती निवडणूक तिरंगी झालेली आपण बघितली, परंतु ही निवडणूक आहे ती पंचरंगी होण्याची दाट शक्यता आहे.
शिवा नरंगले, बरोबर. पण आता मी ही जी निवडणूक नाही, सहावा उमेदवार पण असू शकतो, कारण पुरुषोत्तम धोंडगे पण मागील तयारी करायलेत आणि रोहिदास चव्हाणचं आणि त्यांचं पारिवारिक नातं आहे.
बरं. हं, हं, हं. अच्छा. हं, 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 हं.
हाही मतदारसंघ नांदेड आपण मागे जसं चर्चा केली होती, इथेही नात्यागोत्याचं राजकारण भरपूर आहे.
हं, हं. हं, हं. बरोबर, बरोबर. आणि खरं तर आपण बघूयात की खरी लढत मला वाटतं की प्रतापराव पाटील चिखलीकर आणि त्यांच्या भगिनी आशाताई श्यामसुंदर शिंदे यांच्यामध्येच अटीतटीची राहील असं मला वाटतं.
नाही, असं आहे, एकनाथ दादाचंही आणि शिवा नरंगलेलाही आपण आणि इवन पुरुषोत्तम यांनाही, धोंडगे यांनाही आपण कमी लेखून चालणार नाही, कारण हे सगळे प्रबळ दावेदार आहेत.
हं. हं. हं, हं. हं, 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 हं. हं, हं, हं.
असं असलं तरी ही निवडणुकी म्हणजे या नांदेड मतदारसंघ, नांदेड ज्या आठ निवडणुका आहेत विधानसभेच्या, त्यातल्या त्यात सगळ्यात हॉट निवडणूक म्हणेल तर आपल्याला लक्षवेधी ज्याला म्हणता येईल तर ती लोह्याची निवडणूक राहणार आहे आणि नांदेडबरोबरच मराठवाड्याचंही लक्ष लागलेलं राहील याच्यात.
हं. हं, हं. हं, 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 हं. हं, हं, हं. लक्षवेधी. हं. बरोबर. हं, हं, हं. कारण पराभूत प्रतापराव पाटील उमे उमेदवार असल्यामुळं त्यांच्यासाठी ही अटीतटीची लढाई राहणार आहे, त्यांच्या अस्तित्वाची लढाई राहणार आहे.
बरोबर. पण आता बहीण भाऊंची पण आहेत.
हां, म्हणजे एकूणच मतांची प्रचंड विभागणी होईल आणि प्रत्येकजण इथून विजयासाठी आपले जे जे काही हातखंडे असतील ते वापरण्याचा प्रयत्न करतील.
होईल.
पण तू जसं म्हणालास तसं प्रतापरावांचे तिथं पाळंमुळं आहेत, रोवलेले आहेत, त्यांच्या पाठीमागं मोठा का कार्यकर्त्यांचा वर्ग आहे. पण म्हणावी तशी ही निवडणूक एकतर्फी होईल असंही चित्र नाही.
नाही नाही नाही
संघर्ष होईल, प्रचंड संघर्ष होईल आणि तू म्हणतोस तसं ही एक लक्षवेधी निवडणूक नांदेड जिल्ह्यासाठी ठरणार आहे.
प्रचंड
आपण जसा उल्लेख केला की प्रतापराव पाटील आहेत, तुम्ही जसं आता म पवारांचं नाव घेतलं आहे, त्याच्यानंतर पुरुषोत्तम धोंडगे आहेत, शिवा नरंगले आहेत आणि आशाताई आहेत.
पुरुषोत्तम, बरोबर, असू शकतात, नाही राहू शकत, पक्षाकडूनही राहू शकतात काही
याशिवाय आणखी काही अपक्ष उमेदवार येऊ शकतात किंवा बाकीचे इच्छुक येऊ शकतात. पण साध ही निवडणूक मात्र दिग्गज उमेदवारांच्या मध्ये होणारी आहे. आणि एकंदर आत्ता जर परिस्थिती बघितली तर आत्ता ह्या चर्चेमध्ये आपल्याला कुणालाही कौल देता येणार नाही किंवा कुणाचा अंदाजही बांधता येणार नाही.
नाही, सगळेच प्रबळ दावेदार आहेत.
प्रबळ दावेदार आहेत. आणि शेवटी कसं आहे की तिथली सीट नेमकी कुणाला सुटते हा देखील प्रश्न आहे.
आणि नाही मुळात
आशाताईंची सीट ही त्यांच्यासाठी सुरक्षित आहे.
नाही असं नाही, त्या आत्ता मध्यंतरी म्हणाल्या होत्या की मी महाविकास आघाडीकडून तिथली उमेदवार राहणार आहे.
हम्म. हम्म, हं, हं.
आणि माननीय श्यामसुंदर शिंदे साहेब तर म्हणाले की मी आता पुढची निवडणूक न लढवता आशाताईच निवडणूक लढविणार आहे.
हं. हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळं आशाताई विद्यमान आमदाराचे पत्नी असल्या तरी ते उमेदवार राहणारच आहेत, प्रताप पाटीलही राहणार आहेत.
हं, हं. हं.
हे दोघं राहील तर हे ब सख्खे बहीण भाऊ आहेत.
हं, हं.
त्यामुळे ही निवडणूक लक्षवेधीबरोबरच नात्यागोत्याची पण राहणार आहे.
हं. बरोबर, बरोबर आहे.
आणि तिकडे शंकरांना धोंडगे ते उभं राहतील, पुन्हा दिलीप हो ना
हं. हो, शंकरराव धोंडगे आहेतच. कारण त्यांनी बी एस बी आर एसची त्यांनी घोषणा केली आणि रसाळी पण दिली.
दिली नाही नाही बरोबर.
त्या रसाळीला अनेक जणांची उपस्थिती.
आता तिथं दिलीप दादा राहणार आहेत का स्वतः अण्णा राहणार आहेत हा एक उमेदवारावर असते.
हं. हं, हं. बरोबर.
पण त्यांचंही पुन्हा रोहिदास चव्हाणांशी नातेगोतं आहे, पुरुषोत्तम धोंडगेचे रोहिदास चव्हाणांशी नातेगोते.
हं, हं, हं. हं, हं.
म्हणजे ही निवडणूक जशी इकडे बहीण भाऊ आहेत तसं तिथेही नात्यागोत्याचे आहेत.
नात्यागोत्यांचीच निवडणूक. बरोबर.
आणि त्याच्यात अजून एक असं सांगता येईल की पुण्याला पिंपरी चिंचवड जे महापालिका आहे तिथले गटनेते होते एकनाथदादा पवार यांनी आणि श्यामसुंदर शिंदे साहेबांनी दोघांनीही कंधार लोहा मतदारसंघातील अनेकांना पुण्या मुंबई ठिकाणी नोकरीला लावलेलं आहे आणि त्यांची पुण्याही त्यांना कामाला येणार आहे.
हं. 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 हं, हं, हं. हं, हं, हं.
परवाच एकनाथ पवारांनी पुण्यात मूळ जे कंधार लोह्याचे लोक नागरिक आहेत त्यांचा मेळावा घेतला होता.
हं, हं, हं. म्हणजे पुण्याची पुण्याई कंधारमध्ये लोहामध्ये कामाला येईल असं एक अंदाज किंवा चित्र त्यांचा प्रयत्न चालू आहे.
<laughs> असं असा त्यांचा प्रयत्न चालू आहे. पण श्यामसुंदर शिंदे साहेबांनी खूप काम लोकांना नोकरी.
प- पर पण परवा हां परवा जो इशारा प्रतापराव पाटलांनी दिला, ते म्हणाले की तुम्ही कितीही शाखा उघडा, त्या शाखेमध्ये आमचेच कार्यकर्ते आहेत.
बरोबर, खरंय,
क कदाचित तो इशारा हा पवार यांनाच त्यांच्या दिशेनं जातो असं आपल्याला लक्षात येईल.
बरोबर,
आणि ते असे म्हणाले की काही जण निवडणूक आली की आपल्या तिजोऱ्या उघडून दाखवतात, पेटारे खोलून दाखवतात.
पेटार आहे, हां बरोबर
कदाचित तो इशारा श्यामसुंदर शिंदे यांच्याकडे असावा, हां, असंही बोलून दाखवलेलं आहे.
असू शकतं. ते आमच्यामुळं सुरक्षित आहेत हे पण त्यांनी बोलून गेले ते,
आणि एकूणच त्यांची रसाळी खरं तर आता चर्चेचा विषय ठरलेली आहे आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झाली असं म्हणायला आपल्याला हरकत नाही.
खरं आहे ते. नाही, मुळात काय आहे दिलीप की आता निवडणूक विभाग त्या पद्धतीनं कामाला कालपासून सुरुवातही झालेली आहे, याद्या अद्ययावत करण्यापासून ते सगळं.
हं. बरोबर. हो, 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 हो. हं, हं.
याच्यापूर्वीच हे जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा राजकीय पुढारी आहेत हे आधीपासूनच कामाला लागलेले आहेत.
हं. हं. बरोबर.
त्यामुळं निवडणूक म्हणलं की मग साम दाम दंड भेद सगळे रसाळी आली, सगळीच आली.
सगळं, सगळं. नरेश, अजून एक, तू जसं सहावा उमेदवार राहू शकतो असं म्हणालास ना, तर कंधार लोहा मतदारसंघामध्ये आणखी एक मला चर्चा ऐकायला आली की जो ओबीसी वर्ग आहे, वंजारी समाज आहे आणि बंजारी समाज आहे, तर त्यांचं असं चाललंय म्हणे की ते स्वतःचा एक उमेदवार देऊ शकतात.
हो हो, मताचं जे आता चालू आहे, हां ध्रुवीकरण खूप झालं, बरोबर आहे. नाही काय झालं,
कारण मराठा आणि ओबीसी आता सध्याचं जे राजकारण चालू आहे तर याच्यातून एक ओबीसीचा दावेदार त्या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणामध्ये येऊ शकतो आणि मताचं प्रचंड काय ध्रुवी ध्रुवीकरण होईल, विभाजन होईल आणि फार कमीत कमी मतानं तिथला कोणताही उमेदवार असो तिथला निवडून येऊ शकतो.
संघर्ष संघर्ष चालू, ध्रुवीकरण, बरोबर. नाही पण आपण जिकडे संस्कृत महाराष्ट्र म्हणतो तिथं असं होणं हे खरं पाहिलं तर चांगलं द्योतक नाही आहे.
हम्म. नाही, ते उचित नाही. आणि शेवटी कसं आहे की हे सगळं पेरलंय राजकारण्यांनीच, हे कोणी नाकारू शकत नाही.
बरोबर आहे, नाही ते ना करू शकत.
राजकीय लोकांनीच मांडलेला हा डाव आहे आणि हा डाव मांडलेला आहे तो कोणावर कोणावर उलटेल हे आपल्याला सम नक्की नक्की नक्की.
हा हा डाव आहे आणि तो त्यांच्या अंगलट येणार आहे, तो राजकीय लोकांच्याच अंगावर येणार आहे तो.
म्हणून कंधार लोहाची जी निवडणूक आहे ती निश्चितपणे अतिशय अटीतटीची, लक्षवेधी आणि मी म्हणतो की तिथल्या लोकांनाही फार आनंददायी होईल.
लक्षवेधी नाही, सोबत आमच्या पत्रकारांना पण.
करमणुकीची निवडणूक होणार आहे, खूप करमणुकीची आणि मजेशीर ही निवडणूक होणार आहे.
बरोबर,
म्हणून आपण यानंतरचे जे काही भाग आपल्या प्रेक्षकांसाठी देणार आहोत तर एक एक मतदारसंघ घेऊन आपण त्याविषयी चर्चा करणार आहोत. आज जसं आपण की लोहा मतदारसंघामध्ये प्रतापराव पाटील चिखलीकर हे भाजपाचे उमेदवार राहू शकतात. त्यानंतर तू जसं पवारांचं नाव घेतलास, शिवसेनेकडून ते राहू शकतात.
शिवसेनेकडून आशाताई
मग ते शिवसेना कोणती, ठाकरे गट, उद्धव ठाकरे गट, हां, त्यांच्याकडून ते राहू शकतात.
उद्धव ठाकरे जे महारा राज्याचे संघटक आहेत ते
त्याच्यानंतर शेकापच्या आशाताई शिंदे राहू शकतात, महाविकास आघाडीच्या त्या घटक पक्ष आहेत त्या राहू शकतात.
घटक
त्यानंतर शिवा नरंगले आहेत, वंचितचा उमेदवार त्या ठिकाणी राहू शकतो. त्यानंतर बी आर एसकडून शंकरांना धोंडगे राहू शकतात आणि सहावा उमेदवार पुरुषोत्तम धोंडगेही राहू शकतात.
पुरुषोत्तम पुरुषोत्तम धोंडगे
पण पुरुषोत्तम धोंडगे यांना उमेदवारी नेमकी कुठून?
नाही, त्यांची तयारी चालली, त्यांचा स्वतःचा तो शेकाप, तेही मूळ शेकापचेच आहेत.
हां, पण मग ते उमेदवारी त्यांना कुठून मिळेल, ते अपक्ष राहतील, हां, त्यांची तयारी असू शकते.
आता नेमकं ते पण महाविकास आघाडीतूनही त्यांची तयारी चालू होती.
आणि मग मी जसं म्हणालो की सध्या राज्यामध्ये ओबीसी वर्सेस मराठा हे जे काही चित्र उभ्या केलं गेलेलं आहे तर त्यातून म या मतदारसंघामध्ये ओबीसीचा एक दावेदार त्या ठिकाणी राहू शकतो.
जरा
म्हणजे पाच ते सहा प्रबळ दावेदार ह्या मतदारसंघामधून राहू शकतात आणि या लोकांमध्ये उभी लढत होऊ शकते. म्हणून एक अटीतटीची आणि लक्षवेधी असा मतदारसंघ हा असणार आहे.
लक्षवेधी ना निश्चितच. आणि प्रेक्षकांनाही आम्हाला सांगायला आनंद वाटेल आणि तुम्हालाही आपल्या सर्वांनाच असं की ही निवडणूक आहे ना अत्यंत मह मजेशीर होणार आहे.
मजेशीर होणार आहे.
म्हणजे लोकांना त्याच्यात काही लोकांना करमणूकही मिळणार आहे आणि आरोप प्रत्यारोप, वाद विवाद या अनेक कंगोरे या निवडणुकीला राहणार आहेत.
हम्म, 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 हम्म. बरोबर, सगळं सगळं नक्की नक्कीच.
त्यामुळं आपण ह्या सर्वावर लक्ष ठेवून राहू.
या अगोदर एक जाता जाता एक ह्या मतदारसंघाची आणखी खासियत आपण सांगूयात की प्रतापराव पाटील चिखलीकर वर्सेस अशोकराव चव्हाण अशी ही निवडणूक व्हायची.
हो,
आता प्रतापरावासमोर मोठा विरोधी पक्ष किंवा नेता नांदेडमध्ये नाही. प्रतापरावांनी संग सोबत संगनमत केल्यामुळे अशोकरावांसोबत आता त्या मतदारसंघामधून स्थानिकांच्या समोरच त्यांना लढायचंय, म्हणून ही निवडणूक खास त्यांच्यासाठी अटीतटीची राहणार आहे.
बरोबर
कारण दिग्गज नेत्यासमोर विरोधामध्ये राहून लढणं आणि स्थानिक पातळीवरच्या नेत्यांसोबत लढणं यामध्ये फार मोठा फरक असतो.
बरोबर.
म्हणून ही निवडणूक त्यांच्यासाठी फार विशेष राहणार आहे असं मला वाटतं. म्हणून यानंतर आपण
नाही, पण आता माझा अजून एक मुद्दा थोडा तुला राहून गेला की आता प्रतापराव स्वतः उमेदवार राहतील का प्रवीण पाटील राहतील हेही पाहणं महत्त्वाचं आहे.
हं, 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 हं,
कारण असं आहे, असं ऐकीव माहिती आहे, जर श्यामसुंदर शिंदेच्या ऐवजी आशाताईच्या निवडणूक रिंगणात आल्या तर प्रवीण पाटलाची पण तयारी चालू होती.
हं, हं, हं. अच्छा.
कारण शेवटी बहीण भावाचं नातं आणि आत्या पुतण्याचं नातं थोडं मला असं वाटतं की कदाचित प्रवीण पाटीलही त्या दृष्टीने तयारी करायला.
हं, हं. हं, हं, हं. त्यामुळे पण मला तसं वाटत नाही, कारण प्रतापराव पाटील चिखलीकर इथून पाच वर्ष काय करतील हा देखील मोठा प्रश्न आहे. आणि त्यांच्यासाठी जीवाला जीव देणारे तिथे लोक असल्यामुळं, कार्यकर्ते असल्यामुळं त्यांच्यासाठी हां इतर म्हणजे आता श्यामसुंदर शिंदे रनिंग आमदार आणि प्रतापराव पाटील चिखलीकर ह्या दोघांचाही एक वर्ग त्या ठिकाणी तयार आहे आणि बाकीचे तर आपापल्या पद्धतीनं कामाला लागतीलच, ते त्यांची तयारी करतीलच, काम करत आहेतच.
खूप आहेत, खूप आहेत, खूप मानणारा प्रचंड वर्ग आहे त्यांना, काम करतायत ते
आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या बाबतीत उत्सुकता आहे की नेमकं ह्या मतदारसंघात काय, अवघे दोन तीन महिने शिल्लक आहेत. यानंतर आपण टप्प्याटप्प्यानं नांदेड जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये नेमकं काय चालू आहे, आजी माजी आमदार काय करतायत या देखील या संदर्भात देखील आपण त्यांच्याशी बोलणार आहोत आणि टप्प्याटप्प्यानं आपण प्रेक्षकांच्या समोर ही माहिती घेऊन जाणार आहोत.
उर्वरित. हो, बरोबर.
आज आपण या ठिकाणी थांबूयात, पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.